नमस्कार सोलापूरकर, आज आपण श्री सिद्धरामेश्वर मंदिर जे सोलापूरचं ग्रामदैवत आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पहा दिसत आहे की सिद्धेश्वर सिद्धरामेश्वर जे मंदिर आहे आपलं ते चहूबाजूनं पाण्याने वेढलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये या ठिकाणी जे तळं आहे त्या तळ्यामध्ये सध्या आपल्याला नौका दिसत आहेत, जी काय सोलापूरकरांसाठी आनंदाची बाब आहे. कारण की कंबर तलाव जे होते संभाजी तलाव त्या ठिकाणी हे नौका नयन सुरू होतं, परंतु जे सोलापूरचं ग्रामदैवताच्या ह्या तळ्याभोवती आतापर्यंत नौका नयन हे जास्त दिवस चाललेलं नव्हतं, परंतु ही सध्या आपल्या आनंदाची बाब आहे की या ठिकाणी अ, यात्रा काळामध्ये हजारो भाविक अ, या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि त्यांना ह्या ठिकाणी नौका नयनाचा आनंद मिळत असतो. तर आपल्याला या ठिकाणी हे जे पाहायला मिळत आहे की काही भाविक या नौका नयनाचा आनंद घेत आहेत आणि ही सोलापूरकरांसाठी चांगली बाब आहे. त्या ठिकाणचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करत आहोत.
नमस्कार, माझं नाव अभिजित भोरे, बोटिंगचे व्यवस्थापक.
थांबा, बोला तुम्ही.
दोन वर्ष झाले चालू होऊन हे आपल्या नौका विहार इथलं बोटिंगचं. आणि ठीक आहे, भाविकाचा प्रतिसाद चांगला आहे. थोडं थोडं डेव्हलप पण व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळे भाविक बऱ्यापैकी येतात. रोज दोनशे तीनशे भाविक बसतात बोटिंगचा. आनंद बऱ्यापैकी सुविधा झालेली आहे आपल्या इथं. सिद्धेश्वर मंदिराचं एक बा नाव लौकिक होत आहे महाराष्ट्रामध्ये. मी अशा अपेक्षा म्हणजे भाविकांना विनंती करेन की अजून बऱ्यापैकी त्यांनी सपोर्ट करावा इकडे सिद्धेश्वर मंदिरला येऊन किंवा आमच्या नौकाविहारला भेट द्यावी. ठीक आहे, चालते, बऱ्यापैकी आहेच. दोन नौका आहेत, एक दो दोनशे दीडशे दोनशे भाविक ब- नौक्याचा आनंद घेतात. शनिवार रविवार दिवशी गर्दी असते, एनी टाईम थोडंसं असतंय. शाळेचे सहल वगैरे येतात, त्यांना आम्ही थोडंसं हे करून कमी जास्त म्हणजे हिशोबाने सवलत देऊन आम्ही त्याचा हे करतो. त्यांना पण नाराज करत नाही शाळेच्या मुलांना.
मी स्वप्ना साठे, बीबी दारफळ. अं, माझ्या आईची इच्छा होती की हा एकदा फिरून घ्यायचंय सिद्धेश्वर, अं, पूर्ण येडा कसं दिसतोय, अं, त्यामुळे ठीक आहे म्हटलं, तुझी इच्छा आहे तर मग आलो. खूप छान सर्व्हिस पण खूप छान आहे त्यांची. हो, खूप छान अं, आनंद भेटला.
खूप छान.
जे अं, खरंच निसर्गरम्य एकदम वातावरण ते आत गेल्यानंतर कळतं की काय नेचर आहे काय नाही आहे. आणि भारी वाटलं म्हणजे सिद्धेश्वर नगरीत येऊन पण आम्ही नेहमी इथूनच जात होतो मंदिरातून, पण आज खरं तर पूर्ण येडा घेतल्यासारखा झाला.
कनकय्या नारायण बोल्ली, राहणार गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. ग्रामदेवता सिद्धेश्वर महाराज का चरणी पादुका लावून छान वाटलं आम्हाला. आम्ही इथंच राहतो पंचेचाळीस वर्षापासून.